नागपंचमी विशेष हे Tambitache ladoo आपण बनवतोय. हे लाडू आहे ना नागपंचमीच्या दिवशी कर्नाटकमध्ये नैवेद्य म्हणून बनवले जातात आणि यावर असे छान दिवे, तुपाचे दिवे लावतात. ते दिव्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि नैवेद्य दाखवून झाला की हे लाडू खाल्ले जातात. एरवी तेरवी ही डब्यासाठी काही पौष्टिक द्यायचं असेल किंवा काही पौष्टिक ऑप्शन हवं असतील तर हे लाडू अफलातून लागतात. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमी विशेष Tambit Ladoo किंवा Tambitache ladoo कसे बनवतात ते बघतोय. नागपंचमीच्या दिवशी हे लाडू बनवतात, त्याला आकार पंतीसारखा देतात, त्यावर तुपाची फुलवात ठेवून तो दिवा लावून याचा नैवेद्य दाखवला जातो. सो सगळ्यात आधी रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तव्यामध्ये घेतोय दीड कप फुटाणा डाळ, डाळवं याला म्हणतात, पंढरपुरी डाळं असंही म्हणतात, चिवड्यामध्ये जे वापरतात ते. आणि हे हलकंसं भाजून घेणार आहोत आपण. आता हे डाळवं हलकंसं भाजून झालं, हलकासा याचा रंग बदलला, तुम्ही बघू शकाल. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपण घालतोय अर्धा कप सुक्या नारळाचा किस आणि तीळ. आता हे एकत्र भाजायचे, हलकासा सोनेरी रंग येईस्तोवर, आणि एक चमचा खसखस पण मी यामध्येच घालते. हे एकत्र भाजूयात व्यवस्थित. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. मस्त असा खमंग सुवास दरवळायला सुरुवात झालेली आहे. खोबऱ्यालाही हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण हलकंसं थंड करूयात. आता हे भाजलेलं खोबरं थंड होतंय तोवर हे भाजलेलं डाळवं मिक्सरमध्ये आपण याचे पूड करून घेऊयात. ही पूड आता एका प्लेटमध्ये काढूयात. आता या डाळवीची जी पूड आहे त्यामध्ये हे खोबरं आणि खसखस तिळाचं मिश्रण टाकूयात भाजलेलं आणि हे यामध्ये मिक्स करूयात. आता गुळाच्या मिश्रणासाठी इथे पॅनमध्ये मी एक कप गुळ घेते. यामध्ये घालूयात पाव कप साजूक तूप आणि हे मिश्रण आहे ना फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे, पाक वगैरे करायची गरज नाही आहे. गुळ फक्त विरघळवून आपल्याला घ्यायचं आहे. गुळ इथे छान विरघळला गेला की काय करूयात, तूप त्याच्यावर ॲक्च्युली फ्लोट होतोय कारण तूप आपण थोडं जास्त वापरतोय. यामध्ये घालूयात वेलची पूड आणि गूळ आहे त्यामुळे यामध्ये जायफळ, जायफळाची चव खूप छान लागते गूळ असेल तर अगदी पाव चमचा जायफळ किंवा दोन चिमूट मिक्स करूयात. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि या मिश्रणात घालूयात हे डाळीचं मिश्रण.
आणि हे आता पटकन ना मिक्स करूयात आणि हलकंसं थंड करून घेऊयात. तर मी काय केलं ना, इथे लाडूचं मिश्रण पॅनमध्येच ठेवलं म्हणजे ते गरम राहील आणि थोडं थोडं मिश्रण असं बाजूला काढून थंड करून घेते आणि याचे आपण लाडू वळत. आता याचे तुम्हाला हवे तर तुम्ही गोल लाडू वळून घेऊ शकता, पण हे जनरली आहे ना थोडेसे असे लंबुळक्या शेपमध्ये करतात. थोडासा उभट दिव्याचा आकार दिला जातो. सो हे असं मध्यभागी हलकंसं प्रेस केलं जातं आणि याला उभट आकार दिला जातो. म्हणजे ही जी आपली वात आहे तुपाची वात, ती यामध्ये ठेवली जाते आणि त्याचा नैवेद्य केला जातो या पद्धतीने. हवं तर तुम्ही आणखी मोठे आणि उभट करू शकता हे लाडू. ते बाजूला ठेवते आणि आता याच पद्धतीने मी थोडं थोडं मिश्रण घेऊन सगळे लाडू वळून घेते. आधी व्यवस्थित असं बाइंडिंग देऊन घ्यायचं. गूळ आहे, गूळ लगेच भुसभुशीत होतं, त्यामुळे शक्यतो मिश्रण हलकंसं गरम गरम असलं ना की ही स्टेप करायची आणि मग मध्यभागी प्रेस करून त्याला उभट आकार द्यायचा. Tambit Ladoo किंवा Tambitache ladoo बनवून तयार आहेत, मस्त दिसतात. आता हे कसे करतात ना, नैवेद्याला फुलवात घेतात, तुपामध्ये ते बुडवतात आणि यावर लावून याचा नैवेद्य दाखवला जातो आणि प्रसाद म्हणून मग ते नागपंचमीच्या दिवशी खातात. हे लाडू डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, दोन ते तीन आठवडे छान टिकतात. मुलांसाठी डब्यामध्ये काय पौष्टिक द्यायचा हा प्रश्न पडला असेल तर ही परफेक्ट रेसिपी आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.